ग्रामीण रुग्णालयात परिचारिका दिन मोठ्या उत्साहात साजरा. 12 मे हा जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानुसार आज मंठा ग्रामीण रुग्णालयात व ढोकसाळ येथे परिचारिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मनीष धांडे, डॉक्टर अमर मोरे, आरोग्य सहाय्यक सुचित वसंतराव वाघमारे, अशोक आडे, विलास देशमुख, राम काळे, अधिपरिचारिका श्रीमती मीना पालवे, निलेश सूर्यवंशी, श्रद्धा हजवे, परवीन सय्यद, सीमा शेळके, प्रतीक्षा वाघमारे, दीपाली कल्याणकर, मयूर झोड, शिल्पा बोरकर, बबिता केसकर, ज्योती घेले, मंजुषा देशमाने, शुभांगी रोटे, प्रियंका दाभाडे यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.